सवयी ज्या मुलांना जास्त अभ्यास करण्यास प्रोत्साहित करतात. मुलांसाठी अभ्यास करण्याच्या रोजच्या सवयी. मुलांना अभ्यासासाठी प्रोत्साहित केल्याने त्यांच्यामध्ये विविध कौशल्ये विकसित होतात व सतत अभ्यास करण्यास सांगितल्यास ते अधिक उत्साहाने जास्त वेळ अभ्यास करू शकतात. एक रोजचे वेळापत्रक तयार करा. एक स्वतःचे दैनंदिन वेळापत्रक तयार करा. त्यात अभ्यासासाठी ठराविक वेळ द्या. नियमितपणे रोज ठराविक वेळेला अभ्यास केल्याने आपल्याला शिक्षणात चांगले यश येते. अभ्यास करण्यासाठी शांत जागा ठरवा. अभ्यासासाठी एक शांत जागा ठरवा जिथे गोंधळ नसेल व त्यामुळे लक्ष केंद्रित करून एक शांत वातावरणात अभ्यास केला की तो खूप वेळ लक्षात राहतो. छोट्या छोट्या भागांमध्ये कामाची विभागणी करा. खूप मोठे काम असले की कंटाळा येतो व वेळही खूप लागतो. म्हणून अभ्यास करताना लहान छोट्या भागांमध्ये करण्यास लावा, ज्यामुळे तणाव कमी येईल व लवकर पूर्णही होईल. सक्रिय शिक्षण तंत्रज्ञान व्यस्त राहा. सक्रिय शिक्षण पद्धतींना प्रोत्साहन द्या, जसे की नोट घेणे, मुख्य मुद्दे सारांशित करणे आणि समजून घेणे, तसेच प्रश्न विचारणे. त्यामुळे विचार करण्याची सवय लागते. नियमित लहान ब्रेक्स घ्या. सतत अभ्यास करण्यामुळे मुलांना कंटाळा येऊ शकतो. त्यामुळे मुलांना मध्ये मध्ये ब्रेक द्या. त्यामुळे थोडासा आराम मिळून परत अभ्यास करण्यास लक्ष केंद्रित होते. पौष्टिक अन्न व भरपूर पाणी प्या. चांगला अभ्यास होण्यासाठी मेंदूने चांगल्या प्रकारे काम करणे गरजेचे आहे. त्यामुळे मेंदूला चालना देण्यासाठी भरपूर प्रमाणात पाणी पिणे गरजेचे आहे व पौष्टिक अन्न खाणेही गरजेचे आहे. पुरेशी झोप घ्या. चांगल्या आरोग्यासाठी पुरेशी झोप असणे आवश्यक आहे. मुलांच्या झोपेची दिनचर्या तयार करा व त्यांना पुरेशी झोप मिळेल याची खात्री करा. त्यामुळे मन शांत राहून अभ्यास चांगला होण्यास मदत होईल. प्रयत्न करा व यशाचे कौतुक करा. मुलांना सतत अभ्यास करण्याची सवय लावा. यातून त्यांना प्रयत्न करण्याची सवय लागेल व त्यामुळे यश मिळते हे पटवून द्या व यशाचे कौतुक करा. अधिक प्रयत्न करण्यास प्रोत्साहन द्या. तर अशा प्रकारे आपण मुलांना अभ्यासाच्या योग्य सवयी लावल्या व त्याची विभागणी केली तर मुलांचा अभ्यास हा छान प्रकारे होऊ शकतो. तर या गोष्टीकडे पालकांनी खूप लक्ष देणे गरजेचे आहे.